महामानव भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रात्री 12 वाजता झाले दीपप्रज्वलन व वंदना. तर आंबेडकर चळवळीच्या अंगीकृत संघटना, पक्ष संस्था आल्या एकत्रित, भीमगर्जनेने शहर दुमदुमले. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. बाबासाहेब, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी आणि आत्ता वाजलेले रात्रीचे 12. या ठिकाणी डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज संगमनेरमध्ये रात्री 12 वाजता दीप प्रज्वलन करून वंदना करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीची जल्लोषात सुरुवात करण्यात आलेली असून उद्या 14 एप्रिल रोजी संगमनेर शहरात भव्य दिव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात येणार असून संगमनेर तालुका व शहरातील तमाम भीम सैनिक, भीम अनुयायी, भीमरणरागिणी तसेच सर्व आंबेडकरी चळवळीचे विविध पक्ष संघटना, अंगीकृत संघटना एकत्रित येऊन मिरवणुकीत सहभाग घेणार असून यावेळी विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आवाहन केलेले आहे की या भव्य मिरवणुकीमध्ये सर्वांनी एकत्रित येऊन या मिरवणुकीची शोभा वाढवावी, असे देखील आवाहन करण्यात आलेले असून या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. महात्मा फुले जयंतीनिमित्त देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. जाणून घेऊया या ठिकाणी काय प्रतिक्रिया मिळत आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त.
उत्सव महामानवांचा 11 तारखेपासून चालू झालेला आहे. प्रथमतः मी ईदच्या सर्व भीमसैनिकांना व आमच्या माझ्या बंधू मुस्लिम समाजांना शुभेच्छा देतो. तसंच महात्मा ज्योतिबा फुल्यांची जयंती हे पण 11 तारखेला होती, त्यांना पण या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तसेच आमचे ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देखील 14 तारखेला आहे. आज रात्री आम्ही सर्व एकत्र जमलो. सर्व भीमसैनिकांना व सर्व संगमनेरकरांना मानाचा मुजरा आणि या जयंतीनिमित्त मी रात्री 12 वाजता सर्व भीमसैनिकांना, संगमनेर तालुक्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व गटतटाचे लोक एकत्र येऊन जल्लोष या ठिकाणी साजरा करतात. मी सर्व गटतटाचे आणि सर्व संघटनेचे आभार मानतो आणि असाच जल्लोष प्रत्येक जयंतीला साजरा करावा असे मी राष्ट्रीय दलित पॅंथर व सर्व भीमसैनिकांच्या वतीने मागणी करतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
सर्वांना सप्रेम जय भीम. उद्या 14 एप्रिल दरवर्षीप्रमाणे आपण भीम जयंती सर्व समाजातील, सर्व संगमनेर तालुक्यातील भीमसैनिक एकत्र येऊन, सर्व पक्षातील कार्यकर्ते एकत्र येऊन आपण भीम जयंती उत्सव साजरा करत असतो. तर उद्या 14 एप्रिल निमित्त राष्ट्रीय दलित पॅन्थर आणि बाकीच्या सर्व पक्षांच्या वतीने मोठ्या प्रमाणात भीम जयंती उत्सव साजरा करणार आहोत. तरी उद्या सर्वांनी बस स्टँडवर भीम जयंती उत्सव साजरे करण्यासाठी एकत्र यायचे. यासाठी त्याचप्रमाणे राजाभाऊ त्रिभुवन सोशल ग्रुप, रमाई महिला मंडळ आणि भीम जयंती उत्सव समिती यांच्याकडूनही कासारा दुमाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा करणार आहोत. तर उद्या सकाळी 7 वाजता धम्मवंदना व पुष्प अर्पण सोहळा होईल. त्यानंतर संध्याकाळी आंबेडकर जयंतीनिमित्त गावामध्ये सप्ताह आहे. त्या सप्ताहामध्ये महापंगत भोजनाचा कार्यक्रम भीम जयंती उत्सव निमित्त राजाभाऊ त्रिभुवन सोशल ग्रुप, रमाई महिला मंडळ आणि भीम जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सप्ताह संपल्यानंतर 18 तारखेला, 18 एप्रिल रोजी भव्य मिरवणूक, सर्व समाजातील लोक एकत्र येऊन भव्य मिरवणूक आपण तयार करणार आहोत. तरी सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी भीम जयंती उत्सव समितीमध्ये एकत्र येऊन हा कार्यक्रम द्विगुणित करावा आणि भीम जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, ज्या महामानवांनी गोरगरिबांसाठी विचार दिले, सर्वांना विनम्र अभिवादन. आजचा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती व संगमनेर तालुक्यामध्ये अति जल्लोषामध्ये या जयंतीचं आपण उत्सव साजरा करत आहोत. या उत्सवासाठी सर्व संघटना, सामाजिक संघटना, या संघटना सगळे एकरूपाने एकत्र आलेले आहेत. गुण्या गोविंदाने हे सर्व कार्यक्रम करणार आहेत. त्याचबरोबर गावगावी आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व संगमनेर मधील सर्व संघटना एकत्र आले, यांचं मी सर्वांचं स्वागत करतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो व थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज 133 जयंती आपण साजरी करत आहोत. त्यामुळं मी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब जयंतीबद्दल मी शुभेच्छा देतो.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त हा जो काही तरुण मुलांनी जल्लोष साजरा केलेला आहे आणि सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. सर्व संघटना, सर्व पक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तरुण मुलं या सर्वांनी या जयंतीचा मोठ्या आनंदाने उत्साह साजरा केलेला आहे. या जयंतीनिमित्त, बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा.